बघा, दुसरा नियम आपण भूमितीचा शिकत आहोत आणि एक आकृती आपल्याला दिली आहे. याच्यामध्ये आपल्याला काय काढायचंय? क्यू ची किंमत काढायची. हा जो कोन आहे ना, याचं याचं माप किती आहे? क्यू आहे. आणि क्यू किती आहे असं विचारलं. आता इथं काही चिन्ह आहे, याचं हे चिन्ह आहे आणि हे चिन्ह, या दोन बाजू, याचा अर्थ काय आहे? समान चिन्ह म्हणजे समान मापाचे आहेत. म्हणजे हा जो मोठा त्रिकोण आहे या त्रिकोणाच्या दोन बाजू काय आहे? समान आहे. म्हणजे हा त्रिकोण कोणत्या प्रकारचा त्रिकोण आहे? समद्विभुज त्रिकोण. राईट. वाक्य समजून घ्या. समद्विभुज त्रिकोणाच्या समान मापाचे बाजू. मग इथं आकृतीमध्ये आपल्याला माहिती आहे ह्या दोन समान मापाच्या बाजू आहेत. त्यांच्या समोरील कोन, त्यांच्या समोरील कोन कसे असतात? समान मापाच्या बाजू समोरील जे कोन आहेत ते कसे असतात? समान मापाचे असतात. मग बघा, हा ही बाजू समान आहे आणि हिच्या समोरचा कोन आहे हा, आणि ही बाजू समान आहे, हिच्या समान बाजू ही आहे, हिचं माप आहे चाळीस. मग हे जर चाळीस आहे, ही समान आहे, या दोघी समान आहे आणि समान बाजूचे एका माप कोणाचं मापाचे माप आहे चाळीस, तर बाजूच्या समोरील कोणाचं माप किती येणार आहे? चाळीस. समान बाजूच्या समोरचे कोन समान मापाचे असतात. मग या समोर आहे चाळीस मापाचा कोन, या दोघी समान आहेत, तर या बाजूच्या दुसऱ्या बाजूच्या समोरचा कोन सुद्धा किती मापाचा येणार आहे? चाळीस मापाचा येईल. आता याच्यावरून आपल्याला काय कळलं? समद्विभुज चौकोनाचा एक नियम कळला की समान बाजू समोरचे कोन समान मापाचे असतात. यामुळे आपल्याला हा जो मोठा त्रिकोण आहे याचा एक एक माप होतं चाळीस, एका कोणाचं दुसऱ्या कोणाचं माप कळलं चाळीस. आता तिसऱ्या कोणाचा जो मोठा कोन आहे याचं माप कोण सांगेल मला? इथं चाळीस आहे, इथं चाळीस आहे, त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी असते. सांगा, या नियमानुसार याचं माप शंभर. कोणाचं? पूर्ण कोणाचं या. आणि याचे इथं समान दोन भाग झाले या रेषेने, बघा दिसली. आणि इथं समान चिन्ह आहे, समान चिन्हांकडे आकृतीत लक्ष पाहिजे तुमचं. मग समान चिन्ह दिसतंय तर हे शंभर जो आहे याचं समान भागात रूपांतर करा. समान माप पन्नास अंश आणि पन्नास अंश. आपल्याला कोणता काढायचा आहे? क्यू. मग आपण क्यू हा त्रिकोण कोणत्या त्रिकोणात येतो तो कोण तो पाहूया. या त्रिकोणामध्ये येतो. या त्रिकोणाचे दोन कोन आपल्याला माहित झालेत, एक आहे चाळीस, दुसरा आहे पन्नास. तर तिसरा कोन जो आपल्याला क्यू दिलाय त्याचं माप किती?
नव्वद अंश. कसं काढलं? त्रिकोण तुम्ही किती पण छोटा करा, नियम बदलत नाही. त्रिकोणाच्या तीनही कोणांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी असते. हा जो आपण व्हाईट केलेला त्रिकोण आहे, हा जरी छोटा झाला त्रिकोणाचं माप बदलणार नाही. मग त्याचा एक कोन आहे पन्नास, दुसरा कोन आहे चाळीस, दोघांची बेरीज येते नव्वद. त्रिकोणाच्या सर्व कोणांच्या मापाची बेरीज असते एकशे ऐंशी. सर्व कोणांमधून दोन कोन वजा केले तर तिसरा जो कोन आहे तो किती राहिला? नव्वद अंश. म्हणजेच हा काय थोडक्यात काटकोन आहे. जर चिन्ह दिलं असतं तर तुम्हाला लगेच कळलं असतं, परंतु आपल्याला चिन्ह दिलेलं नाही, डायरेक्ट विचारलं क्यू किती. आता आपण याच्यावरून क्यू काढला, पण त्यासाठी आपल्याला कोणता नियम वापरला? आपण दोन तीन नियम वापरले. त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी असते. समद्विभुज त्रिकोण आहे तर त्याच्या समोरचे समोरचे समान मापाच्या बाजू समोरचे कोन एकरूप असतात. हा, एवढे दोन नियम वापरून आपण उदाहरण सोडवलं, एकाच कोणाचं माप दिलेलं होतं. आलं लक्षात?